Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आज संडे, आज कानाकडे जायचं आहे आणि माझ्या चुलत बहिणीचं लग्न आहे, तर आम्हाला लग्नाला पण जायचं आहे. त्याच्यामुळं मी आले वरती यांच्या कपड्यांना इस्त्री करायला, कारण त्यांचे कपडे इस्त्री नाही आहे. तर म्हटलं इस्त्री करू. आत्या नाश्ता बनवत आहे, तोपर्यंत मी आवरून घेते. इतका दम लागला मला जिन्यानी वरती आले तर. चला पटपट आवरून घेते आता. तसं तर काय आमचा लग्नाला जाण्याचा एवढा प्लॅन नव्हता, दादा जाणार होते, पण जावं लागतंय, कसंही जावं लागतं नातेवाईकांमध्ये थोडंसं, त्याच्यामुळं ठीक. चला मस्तपैकी रेडी झाले, साडी वगैरे घातली आहे आणि आता नाश्ता करायचा आहे आणि मग जायचं. हे बघा कशी दिसते मी, बाकी पसारा इग्नोर करा आणि व्लॉगवर फोकस करा. कशी दिसते, चांगली दिसते ना? खूप मेकअप नाही केला आहे, थोडं लाईट लाईटच केला आहे. आजपासून आत्यांची सुट्टी सुरू होणार आहे. आता आज 8 दिवस आत्या काही व्लॉगमध्ये दिसणार नाही. हे बघा एवढी मोठी बॅग वगैरे घेऊन आत्या चालले. आता मी एकटीच राहणार,
श्रुती एकटीच घरी
आता मी एकटीच. आता 8 दिवस कानासोबत मज्जा करणार, करमणार तर नाही पण काय आता
कर मग. मला नाही करणार, पण आता काय का नाही त्याच्यामुळे करणार, कानामुळे करमणार.
का नाही म्हणून आत्याला कर म्हण. हा मोना, कशी झाली तुमची वृंदावन ट्रिप?
आम्ही चाललो आता सुट्टीला, मस्त एकदम.
हो का?
येऊ तुम्हाला भेटायला.
आत्याला काय श्रीजा भेटायची नाही 8 दिवस, आणि एखाद्या श्रीजा जाईन पण तिच्या घरी.
8 दिवस श्रीजाने भेटायची ना, मग श्रीजाला भेटून चालले का गो बाई?
तर मग आता तिला भेटून चालले आले.
अशी ते
चुचू वडा आम्ही चाललो, तुला नाही नेणार.
<laughs> राहिली का?
आले इथं बसले, साकल नाही पत्ती नाही. अगो बया.
अगो बाया जाऊ द्या पाहुणे तसेच, मग काय करते आता, का करते बाई आता?
आम्हाला थोडंसं सामान घ्यायचं होतं, त्याच्यासाठी आम्ही आलोय.
काय सामान घेतलं ते दाखव, नाही तर डायरेक्ट असं आलोय सांगत डायरेक्ट घरी गेलो.
नाही दाखवते सामान पण दाखवते काय घ्यायचं. हे काय सामानसाठी आम्ही बास्केट पण घेतली आहे.
आणि त्यांचा असिस्टंट पण येते घेऊन येणार.
हो, असिस्टंट बास्केट.
हे घ्यायचे तांदूळ
तांदूळ घ्यायचे. हॉलमध्ये आम्हीच असून पहिले, अजून कोणीच नाही.
तिकडे नाही ना.
एवढा सगळा किराणा केलाय आम्ही छोटासा. ते ना इथं छोट्या बाळांचं ड्रेसचं दुकान आहे आणि आत्याला ते दिसलं, आत्या म्हणते इथं बाई कसे कानाचे कपडे. म्हणजे आता काना झाल्यापासून सगळं छोट्या बाळांचं दिसू राहिलं, जिकडं जावं तिकडं कपडे दिसते सगळं.
मा छोट बाळ मागं राहिलं आता.
म्हणजे आत्याला आता त्यांच्या बाळाचं काहीच दिसत नाही. का तू कपडे घे का काय का काय, काहीच दिसणार नाही.
त्यांच्या बाळाला सुद्धा स्वतःच दिसत नाही, आता कानाच दिसत.
सगळ्यांना कानाचं दिसतंय.
माझ्या छोट्या बाळाचं मला आता काय नाही, हे घ्यायचं का ते घ्यायचं का दाद्या तुला.
आता छोटं बाळ आल्यामुळं सगळं काही ठीक आहे.
मा दाद्या मोठा होऊन गेला बाई,
हा ना.
कानू दादा आल्यामुळं.
लग्न झालं तरी ते लहान होते, पण कान्हा आल्यापासून ते मोठे झाले.
मोठा झाला माझा दादू आता.
कानुली झोपलीये. हा मामा तेच होते, मी म्हणले ना.
आले इतके तर आले.
सोने से पहले.
नहीं, मेरी निन्नी हो गई मना, मेरी नींद पूरी हो गई.
दादू झाली का झोप?
हा.
अरे वाव,
म्हणून मी काढलं नाही, मला वाटलं झोपच नाही झाली त्याची.
ठीक भाई, रोने लगा ये, रोने लगा, देखो मुंह कैसे बना.
आत्याने त्यांना सोडलंय आणि आम्ही चाललोय लग्नाला, कारण माझ्या चुलत बहिणीचं लग्न आहे, तर आम्ही दोघं लग्नाला चाललोय.
Hi, good morning. May your day be full of joy and peace. Please don't forget to wear seat belt.
बर, तर लग्न शिर्डीलाच आहे, तर थोड्या वेळ लग्नाला जाऊन येऊ आणि परत कानाकडे येऊ. हे बघा नगर मनमाड हायवेची हालत, फुल ट्रॅफिक जॅम इकडून इकडून सगळीकडे. आणि लग्न तर तिकडे लागून पण गेलेले आहे, पण आता भेट द्यायची म्हणून जाणार आहे आम्ही, कारण ट्रॅफिकच इतकी तर जाऊ शकत नाही आम्ही. लग्न तर होऊन गेले. बाबा लग्नाच्या डेस्टिनेशनवर इतकी ट्रॅफिक जॅम होती की बस. तर लग्न आहे, लग्न तर होऊन गेले आता. काय गाडी पार्क करताय हे पप्पा आले ते सांगायला गाडी कुठे पार्क करायची. काय माझ्या बहिणी आहे आणि ही नवरीची मम्मी.
ब्लॉग मध्ये मी आले पाहिजे बर का.
येशील ना? काकी आल्या सगळ्या जणी, मम्मी बघा एवढ्या सगळ्या आंटी माझ्या, आणि ह्या दोन माझ्या भाऊच आहे, माझ्या भावांच्या बायका आहे. चला आता जायचंय मला, बाय बाय. चला बाय बाय.
Bye bye.
चल बाय
नाही नाही, जाईल इथून, जाईल.
बाय. मला मलाई घ्यायची इथं. दिवाळीच्या वेळेस सगळे आलो होतो, पण इथं काय अवेलेबल नव्हती. पण आता बघू आहे की नाही. आणि बरेच जण विचारते यार मलाई काय किलो आहे, आज सांगते मलाच माहित नव्हतं. घेतली आम्ही मलाई, पण यावेळेस गाईची मलाई शिल्लक नव्हती, तर म्हशीच्या दुधाची.
आम्हाला जी घ्यायची होती ती भेटलीच नाही.
हां, तर आम्ही म्हशीच्या दुधाची घेत नाही अहो, दिवाळीच्या सीझन नंतर आहे ना लवकर भेटत नाही, कारण ती दिवाळीच्या वेळेस ना तूप बनवून टाकते, ते मलाई देत नाही जास्त, आणि इथंच बनती ना मलाई, त्याच्यामुळे ते भेटत नाही जास्त.
कधीच आम्हाला जी घ्यायची ती भेटत नाही.
मग आम्ही म्हशीची घेतली तर म्हशीची 480 रुपये किलो आहे आणि गाईची 340 का 320 असं काहीतरी. गाईज आम्ही आलोय रिवाच्या घरी. कशी झोपली रिवा. ऐ ऐ, तुला तर कानासारखं गुंडाळतोय मम्माना.
अरे हे काय केलं तुला?
हा
आवले गरमी येते ना मग.
कोण आलं ग?
दुसरं बूट कुठे आहे?
एकच शूज घातलं रिवा, एक कुठे आहे?
दुसरं कुठे आहे? दुसरं सापडून आण, दुसरं सापडून आण.
<laughs> चालली तर मान कशी.
दुसरं बूट कुठे आहे? दुसरं ते शोधून आण. दुसरं बूट आण, दुसरं खाली आहे का? पाय बरं कुठे?
तिथं तिथं पाय बरं, तिथं पाय खाली पाहू राहिली बघ.
पाय बरं कुठे आहे? आम्ही दुसरं बूट कुठे आहे? आम्ही आवाज दे तिला, तिला बोलव.
मम्मीला विचार, मम्मीला विचार.
दुसरं बूट कुठे आहे म्हणा, दुसरं बूट. हाती बिती देऊ राहिली तिकडून आण, मम्मा कडून आण.
देवराईल पाय, मम्मा देती. अर सापडलं ये.
चला ये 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 ये. दे दे दुसरं.
या घालून दुसरं. बाय.
कुठं चालली? बाय.
चला ना तुम्ही ती म्हणा.
कुठं मी येऊ? चल
कुठं जाऊ?
चल ना,
चला चला बाबा, रिवा कुठं तरी नेते आम्हाला.
चल
कुठं जायचं? बाय बाय मम्माला म्हणा.
जा मम्माकडे जा आता, उतर.
चल इकडे माझ्याकडे.
मम्माकडे जाय ना आता, उतर ना.
ती माय मांडीवर सुद्धा बसायला येत नाही, कारण इकडून लगेच ती इकडे जावं.
मम्माकडे जाय ना, उतर ना तू आता. जा जाय मम्मा.
जा मम्मा.
हा बरं जाय,
आता रिवाला आम्हाला एक चक्कर मारायचं आहे. रिवा काही तिच्या मम्माकडे जात नाही, ती माझ्याकडे सुद्धा बसायला येत नव्हती, कारण तिला वाटलं इथं जर बसलेत मला इकडून लगेच मम्मा घेईन, म्हणून ती यांच्याच मांडीवर बसत होती.
उतरून देईल लगेच.
है ना रिवा? आंबा आंबा कुठे? आंबा आंबा
ये बा
अम्माई. Bye bye bye.
bye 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 bye.
अरे गेम झाला म्हणून माझ्यासोबत. Bye. थोडी नाराज होती बर का.
थोडी चिंतेत पडली होती थोडीशी ती. यार काय झालं म्हणशील,
तिला असं वाटलं होतं की मला डायरेक्ट जायचंय, पण ती नेमकी तर मम्मी दिसली, पण तिला काही कळायच्या आत ती बाहेर गेली, म्हणून नाही तर गेली नसती, मग रडायला लागली असती ती.
पण बाहेर गेली. बरोबर.
यांचा फोन दीदीच्या घरीच राहिला, त्याच्यामुळे आम्हाला परत यावं लागलं. दीदीचा फोन आला की यांचा फोन राहिला, त्याच्यामुळे परत यावं लागलं. आता रिवा परत मागं लागली. हे बघ
हळूहळू.
रिवा पा कशी पाहती, तिला यायचंय बरं का.
Bye Riva, bye bye.
Bye पण करी नाही, तिला राग आलाय आता.
राग आलाय तिला, लई राग आला तिला. दुसऱ्यांदा आलो ना आपण.
यायला लागली होती ती, तिला असं वाटलं परत यांनी घेऊन जावं मला.
हा लय चिडली होती.
पाहिलं का, आम्ही लगेच व्हिडिओ काढायचा तर लगेच इकडे पाहून घेत.
कधी येते
केव्हाच तिकडे पाहत होतं, पण व्हिडिओ काढायचा आहे तुम्ही म्हणले, मग आम्ही इकडे पाहिलं पाहिजे.
मग कॉन्टेंट देऊ राहिला काकीला तो.
अगं बाई का आणली
इकडं काना खेळतोय आणि कानाची मम्मा आराम करती तोपर्यंत भाजीवर.
थकली ना कानाची मम्मी.
थकली. हा बाई, सीझर व्हायले ग बाई, लय लय दुखत का ग?
बाई बाजीवर झोपावं लागू.
कमरेला
काकाची झोप झाली.
काका तर झोपले होते.
काका चप्पलच घेतली नाही.
कमरेला शेक द्या. पाहत होतो काय डिझाईन आहे, काय विषय.
शेकोटी देऊ खालून, शेक द्यायचा.
कमरेला शेक द्या.
थांबा, कानाच्या आजीला सांगते, आजी कानाला, कानाच्या मामाला शेक द्या खालून.
दाढीवाली मम्मा,
काना काना तुझी मम्मा कुठे आहे? तिथे झोपली का?
दाढीवाली विचार.
शांत येतं दे त्याच्याकडे थोडं.
अगो बया,
लगेच घेऊ दे ना, सुनाकडे राहू दे ना 10 मिनिटं, लगेच पोराकडं. आई लगेच चालतं.
नको ग, दे ना त्याच्याकडे.
घरी आला का मग काकाकडे काय राहायचं तेवढं.
शांत येतो दे ना.
हा, घरी गेल्यावर काका सांभाळणार,
शांत येतो.
घरी आला का काकाकडं, तिघांकडच घ्यायचंच नाही कानाला कोणी.
काका, पप्पा, बाबा, बाकीचे आम्ही नाही घेणार.
काका तर नाही कंटाळणार होत्या.
नाही नाही, माहिती आहे आम्हाला.
कळण आम्हाला लवकरच.
रडला का आमच्याकडेच येतो.
आज आमच्या दादानी खूप छान छान कपडे घातले, खूप कुठं कुठं दिसतीये
करा शांत, करा शांत. किती शांत कपडे पाहिजे ते नानी आणले.
पाहिलं ना मी आज.
कपड्यांमध्ये.
ये मकडू राहिलं बाई ते, ये मकडू राहिलं ते, ये मकडू,
त्याला मरून कलर लय भारी दिसेल बरं का. अजून एक पाहिलं तो सुनीलचा फुल स्लीवचा टी शर्ट नाही का, तसा तो मरून कलर लय भारी दिसेल.
ये मकडू राहिलं बाई ते.
त्याला तो मी ड्रेस आणलेला आहे, तो पण लय भारी दिसतो.
त्याला ना डार्क कलर आहे ना सगळे भारी दिसन आणि लाईट कलर बी छान दिसते बबूला.
ये मकडं तो, ये मकडं का म्हणून एवढं मकडं तो, का म्हणून मकडं तो एवढं? हं?
मी भाऊ का तुम्हाला चला चला.
मरून कलर कोणता आहे?
ए काय
हा मम्मा बघती ना, लाजलं लाजलं. आता आजी आल्यावर पाहू बरं का त्याची रिॲक्शन. कोण आहे बाई? मम्मा आहे.
देते गादी दे त्याच्या, गादी दे त्याच्या मांडी.
दादू,
ए, पाय काय सांग बोल.
काना रडायलाच लागला भो काकाकडे जाऊन.
घ्या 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 घ्या.
काय झालं?
थांब थांब थांब, कसं घ्या असं त्याला ऑकवर्ड होतं, ऑकवर्ड होतं.
टोबी आली.
दादू आता झोपणार.
हा अगो बाई, ढोकल पण देती दादुली.
ढेकर दिला. काकीला बाय बाय कर, बाय bye काकी,
Bye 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 Kanoli, bye bye, good night.
good night म्हणा, good night. आता मी झोपती.
चला आत्या, बाय बाय.
Bye bye.
<laughs> दीदी बाय बाय.
आता मी दीदीला घेऊनच येते.
हा दीदीला घेऊनच या. चला निघायचंय आता. आणि बाहेर डायरेक्ट अंधार पडलाय आता. Bye bye.
पायल ब्लॉग बनव जरा मस्त बघ.
चला आम्हाला तर यायला उशीरच झालाय, कारण आम्ही 6 वाजता निघालो आणि आता 8 वाजत आले. तर आम्ही बाहेरच जेवून जाणार आहे आणि दादांना पण एका ठिकाणी आमंत्रण होतं, तर दादा पण तिकडे जेवायला जाणार. या हॉटेलला जेवतोय आणि हे नवीन झालंय येवल्यात, तर फर्स्ट टाइम आम्ही ट्राय करतोय इथलं जेवण. छान आहे, बाहेरून तर छान वाटतंय. आता आतमध्ये जाऊन बघू की कसं आहे टेस्ट वगैरे. All time favourite soup, manchow soup. चला मस्तपैकी जेवण वगैरे झालंय आणि आता घरी जायचंय. त्याआधी बघतोय हॉटेलचे सगळे कोपरे कसं आहे कसं नाही. आणि हॉटेल एक नंबर आहे, ॲम्बियन्स तर खूप छान आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
असं वाटतंय की थोडा बॅलन्स कमी झाल्यासारखं वाटतंय. <laughs> अकाउंटमधला.